आमच्या व्यंकटेश नंदनवन, व्यंकटेश little heart, Venkatesh solid, Venkatesh paradise या साईटमध्ये दिवाळी निमित्त बुकिंग करणाऱ्या ग्राहकांना खास सवलत.
साई डेव्हलपर्स निर्मित अत्यंत कमी दरामध्ये सासवडमध्ये प्रथमच हिवरकर मळ्यामध्ये रेसिडेन्सी झोनमधील 1-2 गुंठ्याचे बंगलो प्लॉट उपलब्ध.
Amenities: separate electric DP, main road 40 फुटी डांबरी रस्ता,
drainage line, अंतर्गत 15 फुटी डांबरी रस्ता, सर्व सोयीयुक्त 1 ते 2 गुंठ्यांचे रेडी प्लॉट कमीत कमी किमतीमध्ये.
सर्वसामान्य लोकांना परवडेल असे स्वप्नातले घर, बंगले बांधण्यासाठी आजच संपर्क करा.
साई डेव्हलपर्स. आमचा पत्ता हिवरकर मळा, सासवड, सर्वे नंबर 53/14. अधिक माहितीसाठी संपर्क मोबाईल 9850533906.
आणि 9890017928.
नमस्कार, सह्याद्री 24×7 या चॅनलवर आपल्या सर्वांचं मनापासून हार्दिक स्वागत. IWC पुणे प्लॅटिनियम अध्यक्ष स्नेहल चोरडिया यांच्या माध्यमातून पुरंदरमधील विविध शाळांना white marker 101, water tank 5, rain water harvesting 5 यांचं वितरण सोहळा जयदीप मंगल कार्यालय येथे मोठ्या उत्साहात पार पडला. यावेळी पुरंदर तालुक्यातील विविध शाळांचे मुख्याध्यापक, अध्यापक वर्ग मोठ्या प्रमाणात उपस्थित होता. या कार्यक्रमासाठी सौ सुनंदा पवार, विश्वस्त ॲग्रिकल्चर डेव्हलपमेंट ट्रस्ट बारामती, माजी सनदी अधिकारी संभाजीराव झेंडे, संस्थेच्या रचना मालपाणी तसेच संस्थेच्या इतर सर्व संचालिका, राष्ट्रवादी प्रवक्ते विजय कोलते, राष्ट्रवादी अध्यक्ष माणिकराव झेंडे, उबाठा पुरंदर अध्यक्ष अभिजीत जगताप, आम आदमी पार्टी पुरंदर अध्यक्ष दत्ता कड, युवक अध्यक्ष पुष्कराज भैया जाधव, काँग्रेस अध्यक्ष प्रदीप अण्णा पोमन, गौरीताई कुंजीर, बंडूकाका जगताप, श्यामकांत अण्णा भिंताडे, कार्यक्रमाचे आयोजक तसेच हे शाळेचे मटेरियल मिळवण्यासाठी प्रयत्न करणारे सासवड शहराध्यक्ष बाळासाहेब भिंताडे, महावीर चोरडिया, सौ वैजंता गांधी, हेमा गदिया, लतिका सांगला, दिलीप जैन, कांतीलाल बलदोटा, निशा चौधरी आदी मान्यवरांच्या हस्ते white marker board, water tank, rain water harvesting वेगवेगळ्या शाळांना सुपूर्द करण्यात आले. संपूर्ण महाराष्ट्रात ही संस्था काम करत असताना न्याय नेहमी शिक्षणावर खर्च करणारी ही संस्था याचा अभिमान आम्हाला आहे. तसेच अध्यक्ष स्नेहल चोरडिया यांचे विशेष आभार त्यांनी व्यक्त केले.
या कार्यक्रमाचे सूत्रसंचालन देवानंद भालेराव यांनी केलं, तर आभार राष्ट्रवादी काँग्रेस सासवड शहर अध्यक्ष बाळासाहेब भिंताने यांनी मानले. आपण पाहतात सह्याद्री 24×7. आमचा चॅनल सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.
सगळे माझे क्लब मेंबर्स जे डोनर्स आहेत त्यांनी मला मदत केली आणि मी वॉटर पाण्याच्या टाक्या 5 आणि 5 रेन वॉटर हार्वेस्टिंग असे मशीन देऊ शकले. रेन वॉटर हार्वेस्टिंग मशीनचा काय उपयोग होणार आहे हे तुम्हाला माझे मिस्टर सांगते. माझ्या भाषणामध्ये फक्त मला एवढंच सांगायचं आहे की स्वच्छ पाण्याचा तळ दिसला की पाण्यात उतरण्याची भीती वाटत नाही. तसंच माणसाच्या मनाचा तळ समजला की त्याच्या सहवासाची भीती वाटत नाही. मला इथे माहीत आहे की मी सासवड तालुक्यामध्ये, पुरंदर तालुक्यामध्ये, सासवड त्याच्यामध्ये बाळासाहेब भिंताडे आहेत आणि माझे मिस्टर आहेत, तर मला ह्यांची सहवासाची भीती कधीच वाटत नाही, कारण की ते सगळं सिंहाचा वाटा उठून घेतात. मी येते आणि प्रोजेक्ट करते आणि तिथून मी सामान पाठवते आणि ते इथे सगळं जे काही इथे लागणारं साहित्य आहे किंवा जे काही कलरिंग आहे, पेंटिंग आहे, ते सगळं हे दोघं इथे उचलून घेतात. आणि पेंटरचे धन्यवाद आहे ज्यांच्याबरोबर मी रोज 3 दिवस कंटिन्यू फोन होत आहे. 15 ते 20 फोन माझे दिवसात त्यांच्याबरोबर होत आहे, वैष्णवी बरोबर होत आहे. अशा सगळ्या सहकार्यांना मी धन्यवाद देते. तूफान का आना भी जरूरी होता है, तूफान का आना भी जरूरी होता है, बहुत जरूरी है जिंदगी में. एक पता तो चलता है कौन हाथ पकड़े हैं, कौन हाथ पकड़ के रहते हैं और कौन हाथ छोड़कर चला जाता है. म्हणून तूफान का आना भी जरुरी होता है. आजपर्यंत मी आता माझ्या ह्या वर्षकाळामध्ये 200 प्रोजेक्ट कंप्लीट झालेले आहेत. मागच्या वर्षी 100 प्रोजेक्ट कंप्लीट झालेले आहेत. राजमाची, बनाटी, भागूची वाडी, रायगड डिस्ट्रिक्ट, पिरकटवाडी हे सगळे डिस्ट्रिक्ट मी कव्हर केलेले आहेत. भोर डिस्ट्रिक्टमध्ये गेले, जुन्नर डिस्ट्रिक्टमध्ये गेले, जिथे कोणी जात नाही, जिथे शिक्षणाचे अभाव आहे आणि जिथे वस्तू पोचत नाही तिथे स्नेहल चोरडिया पोचत असते. कारण की खूप सिटीमध्ये असे खूप स्कूल्स आहेत जिथे खूप देणगी मिळत असते, पण त्यांना ती किंमत नसते. पण जिथे खरंच कोणीही जात नाही आणि जिथे खरंच गरज आहे तिथपर्यंत पोहोचण्याचं काम मी प्रयत्न करते की मी तिथपर्यंत पोहोचावं, मग ते खूप लांब का नाही असो. डिस्ट्रिक्ट रायगड हा कंप्लीट केला आहे, जुन्नर तालुका हा कंप्लीट केलेला आहे. आणि शिक्षण ज्ञानाचं दीपक आपल्या मनामध्ये रुजून आपल्याला समाजाची सेवा करता येते, राष्ट्राची सेवा करता येते, परिवार सुधारता येतो. म्हणून ज्ञानाचा जास्तीत जास्त वाटा मी आणि जास्तीत जास्त प्रोजेक्ट मी ज्ञानाचा करत आहे. आणि तुम्हा सर्व
गेले 35 वर्ष झाले मी शिक्षणामध्ये काम करते, त्यामुळे शिक्षणाविषयी प्रचंड आस्था असल्यामुळे आजच्या कार्यक्रमाला मी मुद्दाम आले की काय कसं इथे सगळं नियोजन आहे ते बघण्यासाठी. स्नेहलताई चोरडिया ज्या IWC Pune प्लॅटिनमच्या त्या अध्यक्ष आहेत, त्यांच्या काही मैत्रिणी पण इथं आलेल्या आहेत. त्यामुळे माझ्या त्यांच्या माध्यमातून हा जो कार्यक्रम होतोय, व्हाईट मार्कर बोर्ड असेल, वॉटर टँक असेल, रेन वॉटर हार्वेस्टिंग असेल, इथं ती साहित्यांचं वाटप आज आपण इथे करतो. आज या कार्यक्रमासाठी उपस्थित असलेले माननीय विजयदादा कोलते, माननीय प्रदीप अण्णा पोमण, माननीय माणिकराव झेंडे पाटील, श्यामकांत भिंताडे, अभिजितदादा जगताप, दत्तात्रय कड, बाळासाहेब भिंताडे, बंडूकाका जगताप, पुष्कराज जाधव, तानाजी फडतरे, विठ्ठल मोकाशी, त्याचबरोबर रचना मालपाणी, महावीर चोरडिया, ललित सिंघवी जैन, वैजयंती गांधी, हेमा गादिया, लतिका सांकला, दिलीप जैन, कांतीलाल बलदोटा, त्याचबरोबर निशा कोठारी आणि अजित माने. आरोग्याचा विषय घेऊन सोबतीच्या माध्यमातून मासिक पाळी आणि आरोग्य हा विषय घेऊन जवळपास पुरंदर तालुका संपूर्ण आणि त्या तालुक्यातल्या सर्व शाळा, त्या शाळेतल्या ज्या वयात आलेल्या मुली आहेत त्यांच्यासोबत बोलण्याचा एक कार्यक्रम मी त्यावेळेला घेतला होता आणि अतिशय चांगलं त्याला मला त्या उपक्रमाला यश मिळालं. पण हे सगळं करत असताना माझा अभ्यास पण खूप झाला. पुरंदर तालुक्यामध्ये वाडी वस्तीवरच्या शाळा कशा आहेत, शाळेच्या अडचणी काय आहेत याचा एक मला चांगला अभ्यास झाला. त्यामुळे आज ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीवरच्या शाळांची परिस्थिती फार गंभीर आहे. सगळ्यात महत्त्वाचं आहे की आज आमच्या वयात आलेल्या मुलींसाठी आज तिथे स्वच्छतागृहांचा अभाव आम्हाला दिसला. त्यामुळे मुली स्वच्छतागृहात जायला नको म्हणून मुली पाणी कमी पितात, हा पण फीडबॅक मला पुरंदरमध्ये मिळालेला आहे. त्यामुळे अतिशय अडचणीची परिस्थिती आहे एज्युकेशनची आणि या सगळ्या शाळांमध्ये आज आमची ग्रामीण भागातली गरिबांची मुलं, मध्यम वर्गाची मुलं तिथे शिक्षण घेतात. त्यामुळे आज आपल्याकडे या शाळांना अतिशय मदतीची गरज पडली. त्यातलं सगळ्यात पहिलं असेल स्वच्छतागृह असेल किंवा आता जसं ताईंनी जसे बोर्ड दिले, वॉटर टँकर दिलेले आहेत, अशा काही मदतीची आज सगळ्या शाळांमध्ये विशेष करून ग्रामीण भागातल्या वाडी वस्तीवरच्या शाळांना गरज आहे. त्याचबरोबर पर्यावरणासाठी या ताई स्नेहलताई काम करतात, त्याच्यामध्ये पाणी वाचवा आणि त्यानंतर आहे की अन्न टाकू नका, म्हणजे उष्ट अन्न टाकू नका. जेव्हा बारामतीला आम्ही शारदानगरसारखं हॉस्टेल चालवतो त्याच्यामध्ये 4,500 मुली या माझ्या वसतिगृहात असतात. तेव्हा वसतिगृहामध्ये जेवत असताना मुलींना माझी सक्त ताकीद असते की जेवढी तुम्हाला भूक आहे तेवढं जेवण घ्या, पण अन्न उष्ट टाकू नका, कारण टाकलेलं अन्न हे आम्ही बारामतीला आमच्या संस्थेमध्ये आमच्या मुलींना देत असतो. त्यामुळं पाणी आणि अन्न ह्या इतक्या संवेदनशील गोष्टी आहेत की त्याच्याकडे मात्र आपलं दुर्लक्ष असतं.
आता दुष्काळ आहे म्हणून आपल्याकडे सगळं जाणवतं की दुष्काळ आहे, पाणी नाहीये, टँकर पाहिजे, गाईचा चारा पाहिजे, प्यायला पाणी नाही. अशा अडचणीत गेले 1.5 महिना झाला जेव्हा मी पुरंदर आणि दौंडमध्ये फिरत होते त्यावेळेला लोक मला सांगत होते, जेव्हा अडचणी असतात तेव्हा जाणवतं की आपल्याकडनं काहीतरी चुकतंय. यावेळेला तुम्ही जर टेम्परेचर बघितलं असेल तर गेला उन्हाळा आणि या उन्हाळ्यामध्ये प्रचंड फरक आहे. दिवसेंदिवस टेम्परेचर वाढतं. मला काळजी वाटते की या वर्षी एवढं टेम्परेचर आहे तर पुढच्या वर्षी टेम्परेचर काय असेल. त्यामुळे वाढणाऱ्या टेम्परेचरला आपण कसे सामोरे जाणार आहोत आणि जी काही वयोवृद्ध मंडळी आहे, उष्माघाताने आज माणसं जायला लागलेली आहेत, एवढं भीषण तापमान आज या वर्षी आहे. त्यामुळे पुढच्या वर्षी कदाचित याच्यापेक्षा जास्त तापमान असण्याची शक्यता नाकारता येत नाही. मग याच्यावर आपण काय करायला हवं? माझ्यासमोर बसलेले माझे सर्व शिक्षक, त्यांना माझी नम्र विनंती राहील की तुम्ही उद्याचा वेध घेणारी माणसं आहात आणि उद्याचा वेध घेणारी पिढी तुम्ही घडवत आहात. त्यामुळे उद्या मुलांनी या सगळ्या वातावरणातल्या बदलाला कसं सामोरं जायचं यासाठी खरं शिक्षकांचं खूप मोठं योगदान असलं पाहिजे. झाडं लावा, झाडं जगवा, पाणी वाचवा अशा असंख्य गोष्टींमधनं तुम्ही मुलांना घडवू शकता. माझी नातवंड पुण्यातल्या ज्या शाळेमध्ये जातात त्या शाळेमध्ये त्यांनी जेवढं तुम्हाला पाणी लागतं तेवढंच पाणी घ्या, जेवढा तुम्हाला लाईट लागतो तेवढीच लाईट लावा, जेवढा तुम्ही जिथं आहात तिथलाच फॅन तुम्ही लावा. अशा प्रकारचं शिक्षण आज इंग्लिश मीडियममधल्या प्रायव्हेट स्कूलमध्ये अतिशय चांगल्या संवेदनशील वयामध्ये आज मुलांना दिले जातं. त्यामुळे माझी नातवंड घरी आल्यानंतर ज्या पद्धतीने बोलतात, ज्या पद्धतीने आईला सांगतात, त्याच्या डॅडाला सांगतात, हे मला खूप कौतुक वाटतं की पुढची पिढी जर त्यांना आपण काही शिकवलं, सांगितलं तर ही मुलं चांगल्या पद्धतीने उद्याचा जो भारत आहे त्या भारताच्या देशासमोरची जी आव्हानं आहेत या आव्हानाला ही पुढची पिढी निश्चितपणे सामोरं जाईल. त्यामुळे आपण सर्वांनी या सगळ्या प्रक्रियेमध्ये आणखीन एक गोष्ट मला नेहमी जाणवते, मी बारामती असो, कर्जत जामखेड असो, नाही तर पुरंदर असो, मी नेहमी सगळ्यांना सांगत असते की मी जिथे जाईल त्या गावामध्ये प्रचंड मोठी मंदिरं मला दिसतात. मग त्याला मार्बल वापरतील, त्यांची त्यांची जशी क्षमता असेल तसे तसे खर्च करतात. लाखो आणि करोडो रुपयांची मंदिरं आज आमच्या ग्रामीण भागामध्ये वाडी वस्तीवरती आहे. एका धर्माचं मंदिर की दुसऱ्या धर्माने पण मंदिर बांधायचं. जर आपण शाळेकडे गेलो तर त्या शाळेची छपरं गळतात आहे, त्या शाळेला कंपाऊंड नाही, आज आमच्या वयात आलेल्या मुलींना शौचालय नाही आणि तिथं आज आमची उद्याची पिढी घडते. आणि मंदिरमध्ये कोण असतं, मी नेहमी प्रश्न विचारते माझ्या माता भगिनींना, तर त्या सांगतात की दुपारच्या वेळामध्ये मंदिरमध्ये.
आणि समाजामध्ये बाळासाहेबांच्या सारखे मदत करणारे सहकारी याच्यामध्ये शाळा पुढे घडतात. आपल्या सर्व शाळांना जे साहित्य मिळते त्याच्याबद्दल मी मनापासून शुभेच्छा देतो. तुम्ही फक्त शिक्षणाच्या कामात आपल्याला सुट्टी मिळते, आपल्याला 4 तास 2.5 तास शिकवायचे याचा विचार न करता लहान मुलं आपली समजून घडवण्याचं काम करा. त्या कामात समाज तुम्हाला पाठीशी उभा राहील एवढीच भावना व्यक्त करतो. आपल्या सगळ्यांना मनापासून धन्यवाद देऊन मी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.
खरं म्हणजे या पद्धतीचं काम सातत्याने करत आहेत, त्याबद्दल खूप खूप आभारी आहे मी या संघटनेचा. मी आपल्या या संघटनेच्या किंवा आपल्या क्लबच्या अध्यक्षा माननीय सौ स्नेहल चोरडिया मॅडम यांना विनंती करतो की आपलं या कार्यक्रमाच्या निमित्ताने त्यांनी मनोगत व्यक्त करायचंय. स्नेहल चोरडिया मॅडम.
महाराष्ट्र, जय महाराष्ट्र. Thank you. सन्माननीय व्यासपीठ, मला इथे कायमच सेवेचे हात म्हणून तुमच्या सगळ्यांच्या होतकरी समाजामध्ये आणि जिथे गरज आहे तिथपर्यंत पोहोचण्यासाठी कायमच प्रवृत्त करणारे बाळासाहेब भिंताडे भाऊ, माझे मिस्टर महावीरजी चोरडिया, आज आपल्याला लाभलेले खूप त्यांचा व्यस्त टाईम असल्यामुळे पण ते आपल्याला आज इथे लागलेले आहेत, ते आपले माननीय सुनंदाताई पवार. काहीतरी करावं आणि जन्माला आल्यानंतर एक इतिहास रचावं हे माझे गुरु कायम म्हणत असतात आणि माझ्या आईने दिलेलं तो बीज रोपण, संस्काराचं बीज आणि सेवेचं बीज, त्याचं रोपण आज इथे आपण बघत आहोत. कायम एक असा विचार येतो की आपण आलेलो तो आहोत, आपण जन्माला आलो आहोत, पण आपल्याकडनं खरंच गोरगरिबांची सेवा होत आहे का, त्यांच्यापर्यंत आपण पोहोचू शकत आहोत का, आणि जर आपण आलो आहोत तर काहीतरी करून दाखवण्याची जिद्द अशी कायमच ठेवलेली आहे. माझे जे इथे इनर व्हील पुणे प्लॅटिनमचे जे मेंबर्स आलेले आहेत, पूनमजी गोमोली, मीनाजी राठोड, कल्पनाजी बोरा आणि कांताजी गांधी, वैजयंतीजी गांधी आज इथे आलेले नाही आहेत म्हणून, आणि मंगलताई वाईकर असे माझे सगळे एक्झिक्युटिव्ह कमिटी जे कायमच मला सपोर्ट करत असतात आणि कायमच मला मदत करत असतात, त्यामुळे 2 वर्ष लागोपाठ.
इनर व्हील डिस्ट्रिक्ट 313 त्यांच्या प्रमुख स्नेहल चोरडिया तथा आमचे सहकारी बाळासाहेब भिंताडे यांच्या विद्यमाने वाटप होत असणाऱ्या या बोर्ड्स टाक्या या कार्यक्रमासाठी मुद्दामून उपस्थित असलेल्या सुनंदाताई पवार, या ठिकाणी विजयराव कोलते, जिल्हा परिषदेचे माजी अध्यक्ष, तालुका राष्ट्रवादी काँग्रेसचे आणि काँग्रेसचे दोन्ही प्रदीपांना पोमन, माणिकरावजी झेंडे पाटील, दत्ता कड आहे, गुरुजी आहेत या ठिकाणी, शामरावजी या ठिकाणी आहेत, आवाई या ठिकाणी उपस्थित आहेत, बंडू काका आहेत, आपण सर्वांनी याच्या उपक्रमाच्या निश्चितप्रमाणे अगोदरच्या वक्त्यांनी कौतुक केलेलंच असेल. ताईंनी एक दोन मुद्द्याचे या ठिकाणी टच केले की हवामानातले बदल आणि पुढची पिढी घडवणारे शिक्षक लोक. मी दोन तीनच मुद्दे मांडणार आहे की हवामानातला बदल हा इतका भयावह प्रश्न आहे जगासमोर की तुमचा विश्वास बसणार नाही. ताई, अमेरिकेच्या अध्यक्षपदाची निवडणूक लढवणारे एक अल गोर नावाचे ग्रस्त होते, ते निवडणूक थोडक्यात हरले अमेरिकेच्या अध्यक्षपदाची, हे साधारण 3 किंवा 4 टर्म पूर्वीचं. आणि त्याच्यानंतरचं विजयराव त्यांनी संपूर्ण आयुष्य हवामानातल्या बदलाच्या जागृतीसाठी जगभर ते लेक्चर देत फिरतायत की जो माणूस या जगातल्या सर्वोच्च अधिकाराच्या पदावर बसणार होता त्यांनी इलेक्शन हरल्यानंतर असा निश्चय केला की मी फक्त हवामानाच्या बदलाविषयी जगभर लेक्चर देत राहील. तर हे आपल्या पुढच्या पिढीला आपण सांगणं, हे ताईने अतिशय चांगला मुद्दा मांडला, मी तो फक्त एक्सटेंड केला, वाढवला एवढ्यासाठी की आपल्याकडे तर अशी भीती आहे की हिमालय जो वर्षानुवर्ष कित्येक पिढ्या 12ही महिना गंगोत्रीचं पाणी, गंगामाईचं पाणी त्या उत्तर प्रदेश बिहारमध्ये गंगामाईच म्हणतात, कारण ते संपूर्ण लोकांचं जनजीवन एका नदीवर अवलंबून असतं. काही वर्षांनी हिमालयात बर्फ राहील का नाही 100-150 वर्षांनी, 100 वर्षांनी, असा प्रश्नचिन्ह निर्माण झालेला आहे. आणि यावर्षी सर्वात कमी बर्फ पडलं हे एक आणखी उदाहरण आहे. तर हे हवामानातले बदल हे निश्चितपणे आपण शिक्षकांनी कसे बसवायचे याच्यात शिक्षण तज्ञ आहेत त्यांनी काम करावं. दुसरं, आपली शिक्षण पद्धतीच ताई जर संधी मिळेल तिथं आपण सांगत चला, शिक्षण पद्धती मुळात टाइम बार्ड म्हणतो ना, काळानुरूप न बदललेली. आपल्याकडे ब्रिटिशांचं राज्य होतं, ब्रिटिशांच्या राज्यामध्ये गव्हर्नर असत प्रत्येक राज्याला. तर लॉर्ड मेकॉले नावाचे, जसे आज एक शिक्षण मंत्री असतात, देशाला असतात, राज्याला असतात, लॉर्ड मेकॉले नावाचे एक गव्हर्नर होते, त्यांनी सध्याची सिस्टम बसवली. म्हणजे ज्या सिस्टम मध्ये पुष्कराज तयार झाला, ज्या सिस्टम मध्ये मी माझं प्राथमिक शिक्षण झालं, महाविद्यालयीन शिक्षण झालं, की आमच्या अगोदरच्या पिढीचं झालं असेल, तेच आज शिकवलं जातंय. आणि ही शिक्षण पद्धती टीकाकारांच्या भाषेत सांगायचं म्हटलं तर कारकून निर्माण करणारी सिस्टम होती, कारण ब्रिटिशांना त्यावेळेला फक्त रायटर्स पाहिजे होते. आजही तुमचा विश्वास बसणार नाही, वेस्ट बेंगॉलच्या मंत्रालयाला रायटर्स बिल्डिंग हे नाव आहे. आजही रायटर्स बिल्डिंग म्हणतात, लिखाण करणारे लोक. म्हणजे ही लॉर्ड मेकॉले नावाच्या एका इंग्लिश अधिकाऱ्याने बसवलेली सिस्टम, शिक्षण तज्ञ शिक्षण क्षेत्रातील लोक म्हणून अनुभव सांगतो, ती बदलण्याची अत्यंत गरज आहे. ताई, जपानमध्ये आज जे इंजिनिअरिंग शिकवलं जातं ते 25 वर्षानंतर इंजिनिअरिंगचे पाणी सप्लायमध्ये काय प्राणी, आज मुंबईची तुम्ही परवा 18 लोक मेल्याची घटना ऐकली, असे मुंबईत अनेक प्रश्न आहेत शहरीकरणात. 25 वर्षानंतर आपली नागरिक पॉप्युलेशन किती होणार आहे 50 वर्षानंतर, मग त्यावेळेला पाणी सप्लायचे काय प्रॉब्लेम राहणार आहे, ट्रॅफिकचे काय प्रॉब्लेम राहणार आहेत, याच्यावरती इंजिनिअरिंगचं शिक्षण दिलं जातं विजयराव. आपण मात्र 50 वर्षापूर्वी जे इंजिनिअरिंगला शिकवतो तेच त्या मुलांना शिकवतोय. समजा सीलिंग झाला किंवा आता बोगदा करून लोणावळ्याला एक बोगदा सुरू आहे, मी तो बोगदा पाहून आलो नाही, पुढच्या वेळी तुम्ही प्रवास कराल 6 महिने त्यावेळी तो बोगदा सुरू झालेला असेल. 300 मीटर उंचीच्या पोलवरती तो पूल आहे. किती? सॉरी 100 मीटर, म्हणजे 300 फूट उंचीचे कॉलम्स घेतलेले आहेत मध्ये. म्हणजे इथलं इथं उदाहरण सांगितलं, याच्यापेक्षा चायनात तर व्हिडिओ येतात आपल्याला पाहतो आपण. म्हणजे इंजिनिअरिंग हे बदलत आहे, सगळ्याच प्रकारच्या शिक्षणामध्ये बदल होण्याची अत्यंत गरज आहे. आणि ते तुम्ही शिक्षण क्षेत्रातल्या होता मागच्या 2018-19 मध्ये, तसा पुन्हा आता घेण्याची एक वेळ निश्चितपणे आलेली आहे. असो, पुन्हा एकदा स्नेहलताई आपल्या संस्थेमार्फत हे काम केलं जात आहे. I congratulate you and offer word of thanks on behalf of all my colleagues in this tehsil. Thank you very much and keep on doing such things very often in this tehsil.
Platinum यांच्या या क्लबच्या मार्फत आयोजित केलेल्या बोर्ड वाटप व पाण्याची टाकी व रेन वॉटर हार्वेस्टिंग सिस्टीम या क्लबच्या अध्यक्षा आमच्या ताई स्नेहलताई चोरडिया व त्यांचे सर्व सहकारी यांनी हा अतिशय चांगल्या प्रकारचा उपक्रम राबवलेला आहे. बरेच वर्षापासून ते त्या या उपक्रमामध्ये कार्यरत आहे. या कार्यक्रमासाठी आवर्जून बिझी शेड्यूलमधून वेळ काढून आमचे मार्गदर्शक सौभाग्यवती सुनंदाताई पवार, माननीय संभाजीराव झेंडे साहेब, माणिकराव झेंडे पाटील, अध्यक्ष अभिजितदादा जगताप, प्रदीपांना सोमन, दत्ता कड, बंडूकाका जगताप, आमचे राष्ट्रवादीचे सर्व सहकारी व सर्वच शिक्षक बंधू भगिनी यांनी बहुमोल वेळ देऊन या कार्यक्रमास उपस्थित राहिल्याबद्दल आपल्या सर्वांचेच मी इनरव्हील क्लब व बाळासाहेब इंदारे मित्र परिवारातर्फे आपले खूप खूप आभार मानतो. धन्यवाद.